उत्तरपत्रिका. नमस्कार, मी आरती. आपल्या सर्वांचं bliss of mind with Aarti या आपल्या कुटुंबामध्ये मी मनापासून स्वागत करते. उत्तरपत्रिका नाही नाही, इथे कोणत्याही परीक्षेबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण ही जी उत्तरपत्रिका आहे ती खरंच आपल्या आयुष्यामध्ये कशी कार्यरत असते आणि त्याचा वापर आपण आपल्या आयुष्यामध्ये कसा करू शकतो याविषयी जे मी फॉलो करते किंवा ज्या गोष्टींना मी आपलंसं माझ्या आयुष्यामध्ये केलं आहे त्याविषयी मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय आणि म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि उत्तरपत्रिका ही एक संकल्पना या ठिकाणी मी वापरलेली आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं गोंधळ उडून देऊ नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यातून मिळणार आहेत. उत्तरपत्रिका म्हटलं की डोळ्यासमोर अगदी ब्लँक किंवा कोरे पेपर्स येतात. पेपर्स याचा अर्थ मला असं म्हणायचं आहे की एक दहा पेजेस किंवा पंधरा पेजेस पेजेस असं माझं त्याच्यामागचं म्हणणं आहे. तर ते कोरं पेजेस का असतात, उत्तरपत्रिका का असते, म्हणजे हा एक मला प्रश्न पडला आणि त्या विषयी जेव्हा मी विचारमंथन केलं तेव्हा हे कळालं की जे काही आपण परीक्षा म्हणून आपल्याला जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांविषयी आपले विचार काय आहेत किंवा जे काही आपण शिकलोय, जे काही ज्ञान आपण ग्रहण केलंय ते आपण कुठं ना कुठेतरी त्या उत्तरपत्रिकेमध्ये परीक्षेच्या माध्यमात जेव्हा येतो तेव्हा आपण मांडत असतो. पण खऱ्या आयुष्यामध्ये खरंच ही प्रश्नपत्रिका आणि या उत्तरपत्रिकेचा वापर आपण खरंच तेवढ्या डोळसपणे करतो का, जो केला पाहिजे? कारण प्रश्न रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्यासमोर बरेचसे प्रश्न असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोटासा, आत्ताच आपण लेटेस्टमध्ये काही व्हिडिओज बघितलेत किंवा ऐकले असतील, नक्कीच तुम्ही ऐकले असतील आणि नसतील ऐकले तर त्याच्या लिंक मी खाली देते, ते तुम्ही जाऊन ऐकू शकता, बघू शकता. कारण इमोशनल ट्रिगर हा एक आपण विषय घेतला होता. इमोशनल ट्रिगर्स म्हणजे भावनिक कुठे ना कुठेतरी उद्रेक होत असतात आपले वारंवार. तर हा एक त्यातला एक प्रश्न असा आपण धरूया, त्या उदाहरणाचा वापर करून आपण पुढे जाऊयात आणि पुढचा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडते की भावनिक उद्रेक जेव्हा आपले होतात तेव्हा बऱ्याचशा खूपदा नकारात्मकच गो गोष्टी आपल्यासमोर येतात. जसं ग्रीन हाऊस या प्रोजेक्टमार्फत मी तुम्हाला मांडल्या होत्या किंवा सांगितल्या होत्या गोष्टी की नकारात्मक गोष्ट, एखादी घटना आपण इतक्या पद्धतीनं, इतक्या प्रकारे, इतक्या वेळेला हजारो लाखो वेळेला त्याचं चिंतन केलेलं असतं. घटना कदाचित दहा वीस वर्षापूर्वींची असू शकते आणि प्रत्येक क्षणानुसार, प्रत्येक वयानुसार वेगवेगळ्या घटना आपण आपल्या मेमरीजमध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये संचयित करून ठेवलेल्या असतात किंवा स्टोअर करून ठेवलेल्या असतात आणि त्या तशाच्या तशाच असतात. मला असं म्हणायचं नाही की नेहमीच त्या चुकीच्या असतात. खूप सुंदर असे क्षण देखील आपल्या आयुष्यामध्ये असतात. पण याच्याही पलीकडे जाऊन आपण जर उत्तरपत्रिका आणि याचा वापर करणार आहोत किंवा याच्याविषयी आपण बघत आहोत तर त्या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की एखादा क्षण तुम्ही समोर घ्या. हा एक थोडासा प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे.
जेव्हा तुम्ही आरामात निवांत बसलेला आहात किंवा आधी ऐकून घ्या आणि जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी बसून एक वही पेन किंवा अगदीच नाईलाज असतो वही पेन नसेल तर मोबाईलमध्ये नोट्स असतात, त्या समोर घेऊन बसा आणि त्यानंतर या व्हिडिओला पॉज करून करून तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी करायची आहे की खरंच आपल्या आयुष्यामध्ये असा एखादा एकच घ्या, आधी आपले जे काही इमोशनल ट्रिगर आहे त्यातला एकच ट्रिगर घ्या की असा काही विचार मनात येतो किंवा अशी काही भावना मनात येते किंवा असे काही आपल्यासमोरच्या वस्तू आहेत, असं एखादं ठिकाण आहे, अशी एखादी व्यक्ती आहेत, असे कुठल्या गोष्टी आहेत कारणीभूत की ज्याच्यामुळे आपले इमोशनल ट्रिगर्स बाहेर पडायला किंवा त्या ठिकाणी आपल्याला ते विचार आठवण्याला, ती घटना आठवण्याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत असतात. पहिल्यांदा ते लिहून काढणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की ते जे काही आपल्या भावनांचा उद्रेक झालेला आहे तर त्याचं मूळ कारण शोधणं गरजेचं आहे. हे सोपं नाही आहे, मलाही माहिती आहे हे सोपं नाही आहे, पण जर तुम्ही ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये उतरवाल तर नक्कीच त्या तुमच्यासाठी खूप लाभदायक असणार आहेत. म्हणून दुसरी गोष्ट अशी की आपल्याला ते ट्रिगर शोधून काढायचे आहेत किंवा त्या ज्या काही भावनिक आपले उद्रेक होत आहेत ते उद्रेक होण्यासाठी कुठली गोष्ट जबाबदार आहे ती लिहायची आहे. त्यानंतर शांत बसून की हा ही जी काही घटना आहे किंवा हा जो इन्सिडन्स आहे तो गेल्या कित्येक वर्षांपूर्वी घडला होता, पण याला खतपाणी कोणी घातलं? मी स्वतः घातलं. सो मी रिस्पॉन्सिबल आहे. सो त्याविषयीची जबाबदारी पूर्णतः आपल्याला घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण ती जबाबदारी घेतो, विचारपूर्वक, पहिल्या प्रयोगामध्ये जमणार नाही, खात्रीशीर आहे. खूप अगदी काही कमी जण आहेत की त्यांनी तो इन्सिडन्स आठवून त्यावर विचार करून चिंतन करून या सगळ्या स्टेप्स फॉलो करून नक्कीच ते त्यांच्या आयुष्यामध्ये तो बदल घडवून आणू शकतात. पण मला हे म्हणायचंच नाही की पहिल्या झटक्यामध्ये ते सोपं असणार आहे. याचा वारंवार जेवढा वापर करणार आहात तेवढं तुमच्यासाठी ते सोपं होऊ शकतं. सो नक्कीच ते ट्रिगर तुम्ही लिहून काढायचे आहेत. त्यानंतर मी जसं त्या पद्धतीने तुम्हाला सांगते त्या एक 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 गोष्टी तुम्ही करत चला आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यातले असे बरेचसे इमोशनल ट्रिगर्स बाजूला करू शकता. जेव्हा तुम्ही त्यावर विचार करता की असं काय घडलेलं आणि याला जर रिस्पॉन्सिबल मी आहे, जबाबदार मी आहे, तर मीच वारंवार तो विचार केला आणि त्याची तीव्रता वाढवत राहिली आत्तापर्यंत. मग जर मीच जबाबदार आहे तर माझी जबाबदारी आहे की या जर गोष्टी मला आता माझ्या आयुष्यात नको आहेत तर त्या हळुवारपणे बाजूला करणे. सो ही दुसरी स्टेप, त्याच्यानंतरची स्टेप झाली की हळुवारपणे त्या गोष्टी तुम्हाला बाजूला करायच्या आहेत. मग तुम्ही ते लिहा एका पेजवरती, जे काही नकारात्मक विचार येतात त्या त्या इन्सिडन्सबद्दलचे, घटनेबद्दलचे, ते तुम्हाला लिहून काढायचे आहेत आणि त्यानंतर ते तुम्हाला फाडून टाकायचे आहेत जेव्हा तुमचं सॅटिस्फॅक्शन होईल. आणि जर ही एकच गोष्ट तुम्हाला वारंवार वारंवार करावीशी वाटतीये कारण तुमचं स्वतःचं मत आहे की ते पूर्णतः क्लिअर झालेलं नाही आहे माझ्या मनातनं, तर त्या ठिकाणी तुम्ही वारंवार या गोष्टी रिपीट करू शकता. लिहायचे, पूर्ण मन भरेपर्यंत लिहायचं, जितकी नकारात्मकता, राग, द्वेष जो काही आहे तो उतरवायचा आहे आणि नंतर मन शांत झालं की ते फाडून फ्लश करून टाकायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही तुम्हाला स्वतःला बघायला लागलात तर नक्कीच तुमचे हे जे प्रश्न आहेत ते उत्तरपत्रिकेच्या मार्फत त्या पेपरवर किंवा त्या पेजवर तुम्ही उतरवू शकता. त्याच पद्धतीने जर तुम्हाला डिजिटलचा वापर करायचा असेल, जर तुम्हाला मोबाईलचा वापर करायचा असेल तर नोट्समध्ये ते लिहून काढा. लिहून काढलं की डिलीट करून टाका. जोपर्यंत तुमचं मन शांत होत नाही त्या इन्सिडन्सपर्यंत तुम्हाला या गोष्टी किंवा त्या क्षणापर्यंत तुम्हाला या गोष्टी जितक्या वेळेला रिपीट कराव्याशा वाटतात तेवढ्या वेळेला तुम्हाला त्या रिपीट करायच्या आहेत. अशा पद्धतीने जर एका आपल्या भावनिक उद्रेकावर आपण काम करायला सुरुवात केली, आपल्या इमोशनल ट्रिगर्सवरती आपण काम करायला सुरुवात केली, तर हळूहळू आपण स्वतःला अजून किती ट्रिगर्स आपण आपल्यामध्ये साठवलेले आहेत, अजून असे किती ग्रीन हाऊस प्रोजेक्ट आपण स्वतःमध्ये बांधून ठेवलेले आहेत याची तुम्हाला हळूहळू जाणीव होईल. आणि या सगळ्याचं कारण हेच आहे की बाह्य जगात जगताना आपण स्वतःला विसरून जातोय. बाहेर सगळं छान आहे, उत्तम चालू आहे, पण आतनं समाधान वाटत नाहीये, आतनं शांतता वाटत नाहीये. बाहेर एकदम सगळं स्मूथली चालू आहे, पण आतली गजबज वाढतच चालली. याचं कारण हे आहे की नको तेवढं ओझं आपण डोक्यावरती, मनावरती घेऊन बसलेलो आहोत आणि त्याचा नकळतपणी परिणाम आपल्या शरीरावरती होत आहे आणि हा ताण, तणाव, प्रेशर वाढत आहे. तेच जर आपल्याला कमी करायचं असेल तर तुमचे स्वतःचे इमोशनल ट्रिगर्स ओळखा, त्यावर हळूवारपणे काम करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वतःसाठी वेळ देणार आहात तेव्हा ही वेळ देखील तुमच्या स्वतःसाठी ती शांतता, परिपूर्णता निर्माण करणार आहे. नक्कीच तुम्ही स्वतः परिपूर्ण आहातच, पण कुठे ना कुठे आतल्या ठिकाणी अंतर्मनामध्ये, मनामध्ये हे जे काही द्वंद्व आहे, जे काही युद्ध माजलेलं आहे, त्याला कुठेतरी शांत करण्याची गरज आहे. आपलं जे इमोशनल बॅलन्स आहे, इमोशन्सचा बॅलन्स करणं गरजेचं आहे आणि ते कर ते करण्यासाठी या उत्तरपत्रिका वारंवार लिहिणं, त्या हाताळणं, वारंवार त्यावर विचार करणं आणि डोक्यात जे काही साठून राहिलेलं आहे अननेसेसरी, जे बोलून आपण टाकत नाही, मनातल्या मनात ते रुजत राहतं, अजून त्यातनं वेगवेगळी नको असणारी गवतं उगत राहतात. गवतं इन the sense मी गवत म्हणायचं होतं की नको असलेल्या गोष्टी आपल्या मनामध्ये उग उगवत राहतात आणि खूप सारा आपल्या विचारांचा आपण भडीमार आपल्या स्वतःवरती करत असतो.
त्यामुळे दैनंदिन आयुष्यामध्ये जितकं बाह्य स्वरूपात तुम्ही कुशल आहात, तुमच्यामध्ये तेवढं कौशल्य आहे, तितके उत्कृष्टरित्या तुम्ही तुमचं आयुष्य जगत आहात, प्रोडक्टिव्ह आहात जर आपण म्हटलं तर. पण तेवढंच प्रोडक्टिव्ह आतमध्ये आपल्या स्वतःला जिकडे एनर्जी मिळते या आपल्या अंतर्मनामध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर स्वतःच्या भावनांना ओळखायला शिका. आपली स्वतःच्या भावना कशा पद्धतीच्या आहेत, सकारात्मक आहेत आहेतच ऑफकोर्स प्रत्येकामध्ये या सकारात्मक भावना असणार आहेत, पण बऱ्याचदा जर गोंधळ उडतोय, कुठे ना कुठेतरी अशांती सामावते मनामध्ये, तर नक्की लक्षात घ्या की असे खूप सारे ग्रीन प्रोजेक्ट आणि इमोशनल ट्रिगर्स आपल्यामध्ये आहेत. इमोशनल उद्रेक होण्याची कारणं हीच आहेत की ती कुठेतरी आपण स्टोअर करून ठेवलीत आणि जोपर्यंत तुम्ही तुमचा ग्लास रिकामा करणार नाही, तुम्ही तुमचं कपाट रिकामं करणार नाही, तोपर्यंत नवीन पाण्यासाठी, नवीन कॉफीसाठी किंवा नवीन कपड्यांसाठी तुम्ही जागा कशी निर्माण करणार? सो यासाठी पहिल्यांदा स्वतःला वेळ द्या, शांत बसा, रिलॅक्स व्हा. ज्या क्षणात खूप गोंधळासारखं वाटतं ना, एक दोन मिनटं डोळे बंद करायचे, शांत बसायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे आणि तीनदा मोठा श्वास घ्यायचा आहे. मोठा श्वास घ्यायचा देखील आहे आणि तो शांतपणे सोडायचा देखील आहे. जेव्हा तुम्ही रिलॅक्स असणार, शांत असणार, त्यावेळेला या गोष्टी करायच्या आहेत. आणि नक्कीच याच्या पुढे जाऊन तुम्हाला अजून यावरती काही मार्गदर्शन हवं असेल किंवा अजूनही यापुढच्या काही गोष्टी ऐकण्याची तुमची इच्छा असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आवडलं असेल तर या गोष्टी फॉलो करा आणि नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवण्याची तुमची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये उतरवा. नक्कीच यावर विचार करा. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमचे कमेंट्स नक्कीच माझ्यापर्यंत पोचू देत आणि याविषयी अजून अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच त्याची माहिती देखील माझ्यापर्यंत कमेंट बॉक्सच्या मार्फत पोचवा. धन्यवाद. तुमचा दिवस आनंदाचा जावो.